नमस्कार शरणो शरणार्थी, झकासरे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की लिंगायत धर्मगुरू राष्ट्रसंत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांना देवाज्ञा झाली. त्यांचा अंत्यविधी व अंतिम संस्कार अहमदपूर जिल्हा लातूर या ठिकाणी त्यांच्या भक्तिस्थळावर करण्यात आले. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या जीवन परिचय व त्यांचा संपूर्ण कार्यावर नजर टाकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि आपल्या झकासरे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराजांचा जन्म फाल्गुन शुक्ल तीन दिनांक पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सतरा साली अहमदपूर या ठिकाणी झाला. एकोणीसशे वीस म्हणजेच वयाच्या तिसऱ्या वर्षी मडिवाळ शिवाचार्य यांना गुरु करून त्यांचे स्वाधीन झाले. एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांना संस्कृत शिक्षण घेतले. एकोणीसशे सत्तावीस मध्ये माहेश्वरी दीक्षा मुद्रा पद्धतीने ज्ञान अवगत केले. तर एकोणीसशे बत्तीस म्हणजेच वयाच्या पंधराव्या वर्षी वीरमा वीरमाथ संस्थान म्हणजेच मडिवाळ मठ ज्या ठिकाणी त्यांनी शिक्षा घेतली त्यांचे ते उत्तराधिकारी घोषित करण्यात आले. एकोणीसशे अडतीस मध्ये त्यांचा पट्टाभिषेक संपन्न झाला, म्हणजेच राज्याभिषेक संपन्न झाला. एकोणीसशे अडतीस मध्ये श्रावण मासातील पहिले अनुष्ठान श्री कपिलधारा जिल्हा बीड येथे संपन्न झाला व तेव्हापासूनच अनुष्ठानाची रूढी पडली. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये प्रथमा व्याकरण, मध्यमा व काव्यतीर्थ या तिन्ही परीक्षा उत्तीर्ण झाले. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये सोलापूर येथील वारद पाठशाळा येथील अभ्यासक्रम एका वर्षात पूर्ण केला. नंतर एकोणीसशे एकोणचाळीस मध्येच वाराणसी म्हणजेच काशी येथील जंगमवाडी मठाचा कार्यभार स्वीकारला व त्याच वर्षी काशी मठात दुसरे अनुष्ठान संपन्न केले. एकोणीसशे त्रेचाळीस साली पंजाब प्रांतातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत काम केले. एकोणीसशे चौवेचाळीसला संघप्रमुख श्री गोलवकर गुरुजी यांच्याबरोबर संघाचे काम पाहिले. एकोणीसशे पंचेचाळीस साली लाहोर विद्यापीठाची एमबीबीएसची पदवी मिळवली. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला व त्यासाठी त्यांना दोन वेळेस तुरुंगवासही झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सामाजिक कार्य सोडून हिमालयात कुल्लू मनाली या ठिकाणी योग साधना केली. एकोणीसशे त्रेपन्न साली हिमालयातील योग साधना पूर्ण करून महाराष्ट्रात आगमन झालं. एकोणीसशे पंचावन्न साली शिवपाठाच्या आवृत्तीचे प्रकाशन केले व याच साली श्री क्षेत्र कपिलधारा पदयात्रेची सुरुवात त्यांनी केली, जी आजपर्यंत कायम आहे.
एकोणीसशे पासष्ट साली त्यांना त्यांनी परमहा परमरहस्य पारायणावृत्तीचे प्रकाशन केले. एकोणीसशे त्र्याहत्तर साली सांगली येथे अल्पसंख्याक जाती जमातीचे जमाती परिषदेचे उद्घाटन त्यांनीच केले. एकोणीसशे एकोणऐंशी साली झालेल्या मध्य दक्षिण वीरशैव परिषद मदनाळ यादगीर येथील नवव्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. दोन हजार एक साली संपूर्ण महाराष्ट्रभर मन्मथ ज्योत यात्रेचे आयोजन त्यांनी केले. दोन हजार चार साली कपिलधारा कपिलधारा पदयात्रेचे सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. दोन हजार नऊ सालीच अखिल भारतीय वीरशैव साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. दोन हजार अकरा साली पंच्याहत्तरवे अमृत महोत्सवी तपो तपो अनुष्ठान अहमदपूर येथील भक्तीस्थळावर संपूर्ण संपन्न करण्यात आले. दोन हजार सोळा साली त्यांचा शंभरवा शंभरवा जन्मदिवस अगदी थाटामाटात सर्व लिंगायत बांधव व त्यांच्या भक्तांच्या समवेत भक्तीस्थळावर संपन्न झाला. दिनांक एक सप्टेंबर रोजी सर्व लिंगायत बांधवांचे आराध्य दैवत, गुरु आणि देव मानले जाणारे अप्पाजी शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी देहत्याग केला व सर्वत्र शोककळा पसरली. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की त्यांना श्रद्धांजली अर्पण करू नका, कारण देव फक्त देहत्याग करतात, बाकी सदैव ते आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. एकदा प्रामाणिकपणे कमेंट करा, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.